जयंती असतात, रमजान ईद तो कार्यक्रम त्या ठिकाणी असतो आणि नेमका आज 11 तारखेला महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती तसंच ईद हे दोन्ही एकाच दिवशी आलेले. 14 तारखेला घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे, त्याच्यानंतर रामनवमी आहे, त्याच्यानंतर हनुमान जयंती आहे. अशा अनेक महत्त्वाच्या गोष्टी या एप्रिल महिन्यामध्ये आलेल्या आहेत. मी सुरुवातीलाच महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीच्या निमित्तानं तमाम महाराष्ट्रातल्या जनतेला, सर्व आमच्या बंधू भगिनींना जयंतीच्या शुभेच्छा देतो. महात्मा ज्योतिराव फुले यांच्या इथं जे स्मारक आहे, इथं त्यांना मी अभिवादन करण्याच्या करता महात्मा फुले वाड्यामध्ये आलेलो होतो. एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीस, आम्ही सगळ्यांनी मिळून, त्याच्यामध्ये भुजबळ साहेबांचं पण योगदान आहे, आम्ही सगळ्यांनी मिळून अतिशय चांगल्या अशा पद्धतीनं महात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचं स्मारक करायचं ठरवलेलं आहे. ऑलरेडी स्मारक झालेलं आहे, परंतु जागा फार कमी पडती म्हणून आजूबाजूची मोठ्या प्रमाणावर जागा घेऊन ज्या लोकांची जागा घेतली जाणार आहे त्यांना व्यवस्थितपणे मोबदला देऊन त्यांचं समाधान होईल अशा प्रकारचं त्यांचं पुनर्वसन करण्याचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे. भिडेवाड्यामध्ये देखील पहिली मुलींची शाळा सावित्रीबाई फुलेंनी सुरू केलेली होती, ती पण जागा आता सगळी ताब्यात आलेली आहे. ती कॉर्पोरेशनच्या ताब्यामध्ये आता आपण दिलेली आहे. त्याचे 5-6 प्लॅन देखील तयार झालेले आहेत. त्याच्यामध्ये साधारण मेजॉरिटी लोकांना जो मान्य होईल अशा प्रकारचा प्लॅन तिथं पास केला जाईल आणि नंतर त्याचं काम सुरू केलं जाईल. या दोन्ही कामांना कुठल्याही प्रकारची निधीची अडचण भासणार नाही, ही ग्वाही महायुतीच्या सरकारच्या वतीनं मी आवर्जून देऊ इच्छितो. त्याच्यामध्ये स्वतः मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आमच्या सगळ्यांची चर्चा झालेली आहे आणि त्या चर्चेप्रमाणे त्यामध्ये लवकर हे जे कंजेस्टेड जरा दाटी माटी झालेली आहे, थोडं इथं प्रशस्तपणा असावा, कारण पुढं वर्षानुवर्ष महात्मा ज्योतिराव फुले, शाहू फुले आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज या सगळ्यांना इतिहास पुढच्या पिढीला कायम स्मरणात राहावा, त्यांना कळावा आणि कशा पद्धतीनं महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांचं त्या काळातलं काम झालेलं आहे हे प्रत्येकाच्या लक्षात राहावं. या दृष्टिकोनातून आम्ही त्यांचं सगळं प्लॅनिंग केलेलं आहे. हे प्लॅनिंग करत असताना हेरिटेज वास्तू कशी होईल याही बद्दल प्रकर्षाने आमचा सगळ्यांचा प्रयत्न राहणार आहे.
दादा, एक राजकीय प्रश्न आहे.
अरे अरे अरे, काही काही
सासवडमध्ये सभा होती दादा, तुम्ही शब्द दिल्याप्रमाणे सगळ्यांना एकत्रित सभा घेतली. विजय बापू शिवतारे.
आज विजयराव शिवतारे साहेबांनी स्वतः ज्यावेळेस एकनाथराव शिंदेच्या वर्षा बंगल्यावर एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी, मी आणि विजयराव आम्ही चौघं बसलो होतो, त्याच वेळेस त्यांचे काही महत्वाचे त्या भागातले विषय आहेत. मग पिण्याचा पाण्याचा आहे, शेतीच्या पाण्याचा आहे, काही भागातल्या MIDCच्या संदर्भातला बारामती लोकसभा मतदारसंघातला आहे, असे काही त्यांचे विषय आहेत आणि त्या विषयाच्या संदर्भामध्ये त्यांनी चर्चा केली. ते म्हणाले की मी महायुतीच्या बरोबर आहे, परंतु हे विषय मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी मार्गी लावले पाहिजेत. ते काही पुरंदर विधानसभा मतदारसंघ आणि काही बारामती लोकसभा मतदारसंघ व भोरमधले आहेत, इतर भागातले आहेत, बारामती भागातले आहेत, अशा वेगवेगळ्या भागातले त्यांचे विषय आहेत. त्या विषयाला कुठंतरी मदत व्हावी, ते विषयाची सोडवणूक व्हावी, या दृष्टिकोनात आमची चर्चा झाली. त्याच वेळेस त्यांनी सांगितलेलं होतं की मी एक दिवस सभा आयोजित करतो, त्या सभेला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी आलं पाहिजे. आणि आम्ही त्यावेळेस शब्द दिला की तुम्ही ज्या दिवशी सभा आयोजित करा त्यावेळेस येऊ. त्या पद्धतीनं त्यांनी 11 तारखेला तिथल्या ग्राउंडवर सभा आयोजित केलेली आहे. मुख्यमंत्री पण जाणार आहे, मी पण जाणार आहे, अशा पद्धतीनं तो कार्यक्रम आहे.
शिवतारेंना कोणाकोणाचे फोन आले होते दादा?
तुम्ही इमोशनल झाला थोडा.
नाही नाही नाही, हे तुम्ही मला मूर्ख समजू नका.
तुम्ही बोल.
मी सांगायचं तेवढं सांगितलेलं आहे. मला जेवढं बोलायचं, मला घटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलेलं आहे त्या संविधानाप्रमाणे मला जेवढं बोलायचं तेवढं मी बोललेलो आहे.
दादा, काही जागा वाटपांचा अजून सातारा आणि नाशिकच्या.
ते पण सगळं होईल, आपण काळजी करू नका. आज कारण ते पुढच्या टप्प्यात त्याचे फॉर्म भरायला अजून काही सुरुवात झाली नाही. नाशिक किंवा कोकण याच्यात ते फॉर्म भरायला शेवटच्या टप्प्यात आहे. म्हणजे आपल्या महाराष्ट्रातला 5वा टप्पा हा शेवटचा आहे आणि देशातला 6वा 7वा टप्पा शेवटचा आहे, तर त्याला अजून विलंब आहे. पण आज मी तर मुख्यमंत्र्यांच्या बरोबरच परत जाणार आहे. त्यावेळेस आम्ही त्याच्याबद्दलची चर्चा करू. देवेंद्रजी पण असतील, उद्या पण मी मुंबईमध्ये आहे, आम्ही त्याच्या संदर्भामध्ये बसू आणि योग्य तो मार्ग काढू.
मोदी साहेबांच्या काही सभा आपल्या
मोदी साहेबांच्या पहिल्या टप्प्यातल्या ज्या निवडणुका आहेत त्या विदर्भातल्या आहेत, विशेषतः भंडारा गोंदिया, रामटेक, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली त्या भागातल्या. आणि त्याच्यामुळे त्यांची एक चंद्रपूरला सभा झाली, दुसरी माझ्या माहितीप्रमाणे विदर्भातली त्यांची सभा आहे.
रामटेकला.
रामटेकला झाली.
नाही, तेच ना, चंद्रपूरला पहिली झाली, दुसरी रामटेकला झाली. अशा पद्धतीनं त्यांनी तिकडच्या भागात सभा घेतलेल्या आहेत. सभेला उत्स्फूर्त अशा प्रकारचा प्रतिसाद आहे आणि त्यांनी काय भूमिका मांडली हे आपण सगळ्यांनी जाणलेलं आहे.
दादा, एकनाथ खडसे आज भाजपमध्ये प्रवेश करतायत.
त्यांचं मध्ये त्यांनी स्वतः स्टेटमेंट केलेलं आहे. प्रत्येकाचा अधिकार असतो, त्यांनी घर वापसी केलेली आहे. कारण 40 वर्ष या राज्यामध्ये भाजप वाढवण्याचं काम ज्या वेगवेगळ्या नेत्यांनी केलं, त्याच्यामध्ये गोपीनाथ मुंडे साहेबांचं नाव आपल्याला घेता येईल, त्याच्यामध्ये एकनाथराव खडसे साहेबांचं नाव घेता येईल, प्रमोद महाजन साहेबांचं नाव घेता येईल, नितीन गडकरी साहेबांचं नाव घेता येईल. हे सगळेजण आम्ही त्या काळामध्ये किंवा त्याच्यात अण्णासाहेब डांगे होते, नाथा फरांदे होते, बाकीचे पण मान्यवर होते. परंतु खऱ्या अर्थाने उत्तर महाराष्ट्रामध्ये सर्वदूरपर्यंत भारतीय जनता पक्ष पोहोचवण्याचं काम हे मी तरी बघत होतो, कारण मी पण 7 टर्मचा आमदार आहे. मला पण आता 32-35 वर्ष झाली. त्यावेळेसपासून मला समजतं तेव्हा किंवा मी राजकारणात आल्यापासून तर खडसे साहेबांचंच प्रभुत्व होतं. त्यांनीच खऱ्या अर्थाने ही संघटना भारतीय जनता पक्षाला एक सर्वसमावेशक म्हणजे अशा पद्धतीचा सर्व चेहरा देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला. बहुजन समाज असेल, मागासवर्गीय समाज असेल, सगळ्या समाजाला तिथं सोशल इंजिनिअरिंग ज्याला आपण म्हणतो ते तिथं हे करण्याचा प्रयत्न झाला. त्याच्यात त्यांचं योगदान मोठं होतं, परंतु मध्ये काही कारणानिमित्त ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आलेले होते आणि नंतर पुन्हा त्यांच्या कार्यकर्त्यांनी पण त्यांना आग्रह केला आणि त्यांच्याही मनामध्ये कुठंतरी होतं, त्याच्यावर तो निर्णय त्यांनी घेतला.
राज ठाकरेंनी महायुतीला पाठिंबा दिलाय, परवा सभा घेतली, त्याबद्दल काय वाटतं?
काका, बारामतीत काल परवा एका युवा नेत्यानं मोठं लाईव्ह केलं आणि काही गंभीर आरोप
राज ठाकरेंनी महायुतीला पाठिंबा दिला.
हो, दसऱ्याच्या दिवशी गुढीपाडवा असतो. गुढीपाडवा मराठी प्रथम वर्ष सुरू होतं, पहिला दिवस सुरू होतो मराठी वर्षाचा, चैत्र महिना सुरू होतो. त्यावेळेस त्यांची सभा असती आणि त्या सभेमध्ये त्यांनी गेले महिनाभर आपण सगळेजण दाखवत होता की राज ठाकरे साहेब काही मार्गदर्शन करणार आणि त्यांनी विचारपूर्वक आज तरी देशामध्ये नरेंद्र मोदींच्या सारखा मजबूत नेता 140 कोटी जनतेला नेतृत्व देणारा नाही कुणी, आणि त्याच्यावर मोदी साहेबांच्याच पाठीशी आपण उभं राहिलं पाहिजे अशा प्रकारची भूमिका त्यांनी स्वीकारली आणि त्यांनी त्याच्यामध्ये बिनशर्त पाठिंबा दिला. त्याच्याबद्दलची कारणं पण त्यांनी सांगितलेली. राज ठाकरेंचं व्यक्तिमत्व असं आहे, नेहमीच त्यांना जे मनात वाटतं ते त्या ठिकाणी बोलून दाखवतात आणि तशा पद्धतीचे निर्णय घेतात. आणि हे त्यांचा जो काही गुण आहे तो त्यांनी स्वभावाप्रमाणे यावेळेस तशा प्रकारचा निर्णय घेतला. आज मला काही सकाळी सकाळी मनसेचे.
सहकारी भेटायला आले होते, त्यांनी सांगितलं राज ठाकरे साहेबांचा आदेश हा आमचा अंतिम आदेश असतो आणि त्या पद्धतीनं आम्ही आता महायुतीचं काम बिनाशर्त करायला सुरुवात केली.
दादा, नाशिकच्या संदर्भातला एक प्रश्न आहे. भुजबळांनी मराठा आरक्षणाला ज्यावेळेस विरोध केला, त्याच भुजबळांनी आता कमळावर, दादा, कमळावर लढावं म्हणजे.
मी हे एक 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 मी तुम्हाला सांगू का, तुम्ही आता काही प्रश्न विचार लागलात, मला जे काही उत्तरं द्यायची होती ती दिलेली आहे. माझे आता मला पुढच्या कार्यक्रमाला जायचं आहे. धन्यवाद.
दादा, युवा नेत्यांनी काही गंभीर आरोप.
युवा निवडणूक लढतील का?
जयंती असतात, रमजान ईद तो कार्यक्रम त्या ठिकाणी असतो.